आणि ते योग्य वाटचालीत मयत झाले.
हे पहा, पहिला माजी सैनिक हळूहळू पुढे सरका थोडस. माजी
तक है जाना, हर कतरा बोल रहा।
सगळे
चला
मी थांबलो, मी थांबलो पुढं.
चारची लाईन, चारची.
चला चला पुढं चला, चालू द्या पुढं.
भारत माता की भारत माता की जय. भारत माता की.
जॉईन करा, जॉईन करा. भैया बरोबर ते हे सगळ्या पांढऱ्या लाईनच्या.
जब तक सूरज चांद रहेगा, पाकिस्तान, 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 हिंदुस्तान, हिंदुस्तान.
पाकिस्तान, हिंदुस्तान, हिंदुस्तान, भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा.
भारत माता की जय. देश का नेता कैसा हो?
आपल्या देशानं ज्या पाकिस्तानच्या भेकड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आपले सत्तावीस निरपराध नागरिक मारले गेले, त्या पहलगामच्या हल्ल्याचा बदला आपल्या देशाने जो घेतला आणि ज्या जे शौर्य आपल्या जवानांनी दाखवलंय, पाकिस्तानामध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले, ही पहिल्यांदा अशा प्रकारची मोठी कारवाई झाली. हे प्रत्येक भारतीय जन भारतीय नागरिकाला अतिशय गौरवशाली त्यांच्या आपल्या सर्वांच्या दृष्टीने दिवस होता. आणि त्या सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी हा देश संपूर्ण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे अधोरेखित करण्यासाठी ही तिरंगी यात्रा आपण आज काढलेली आहे.
किती लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
आता बरेच हजारो लोक आज सहभागी होते. हे खरं म्हणजे सिम्बॉलिक होतं. आज संपूर्ण देशामध्ये ज्या तिरंगा रॅली निघालेल्या आहेत, लाखो कोट्यावधी जनता या सगळ्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. देशाच्या जवानांच्या प्रती, तिन्ही दलांच्या जवानाप्रती देशाच्या नागरिकाला वाटणारा जो अभिमान आहे आणि त्याचबरोबर याचं जे लिडिंग फ्रॉम the front आपण ज्याला म्हणतो, ते आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ज्या ताकदीनं, विश्वासानं आपल्या सैन्य दलाच्या पाठीमागे आपलं बळ उभं केलं, मला वाटतं देशाची जी युद्धाची सिद्धता काय आहे हे मला वाटतं जगाला त्यांनी दाखवून दिलं. त्यांचं सुद्धा आज प्रत्येक जन भारतीय जन नागरिक त्यांचं अभिनंदन करतोय.
शिर्डी में जो तिरंगा यात्रा आज प्रयोजन क्या था तिरंगा यात्रा?
हमारे सैनिकों ने जो बहादुरी के साथ पाकिस्तान की आतंकवादी विधियों को जो नेस्तनाबूद किया है, उसके प्रति हमारे जवानों के साथ पूरा देश खड़ा है, ये विश्वास दिलाने के लिए आज की आज की तिरंगा यात्रा हमारे शिर्डी में हम हमने निकाली थी.
आज
देशा देशाच्या सीमेवरती आपले जवान जे आहेत ते अहोरात्र मेहनत करतायत, त्या ठिकाणी लढत आहेत, मात्र त्यात राजकारण केलं जात आहे. त्यांच्यावर, त्याच्या अ, कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित.
असे असे जे लोक जे असे आरोप करणारे आहेत, एक तर ते विकृती असले पाहिजे, त्यांना विकृती असली पाहिजे, भंपक असले पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून भागणार नाही. पण आमचा सैनिक सीमेवर या सगळ्या परिस्थितीमध्ये कसा लढतो, मला वाटतं त्या सैनिकांच्या बरोबर त्यांना एक शिक्षा म्हणून एक महिनाभर पाठवलं पाहिजे. म्हणजे आमच्या देशाच्या सैनिकांची सिद्धता काय आहे हे त्यांच्या लक्षात येईल.
अनेकांना अनेकांना पाकिस्तानचा पुळका आलेला आहे राजकर्त्यांना.
हे म्हणून त्यांना मला वाटतं एकदा देशाच्या नागरिकांनी हा निर्णय केला पाहिजे, अशा सगळ्या देशद्रोहांना ज्यांना पाकिस्तानचा पुळका आहे त्यांना एक तर पाकिस्तानात नेऊन घातलं पाहिजे किंवा मग त्या देशाच्या देशाला अस्थिर करू पाहणारे जे अतिरेकी आहेत, आतंकवादी आहेत, त्याच्या तरी ते हवाले केले पाहिजे.
कुछ नागरिकों ने जो
कुठेतरी कुठेतरी इंदिरा गांधी आणि नरेंद्र मोदीमध्ये देखील तुलना करताना विरोधक पाहायला मिळत आहेत. त्या त्यांचे जे धोरण होतं इंदिरा गांधीचं ते अं, उजवं होतं नरेंद्र मोदींपेक्षा, असं देखील म्हटलं जातं.
असं एकाहत्तरची पाकिस्तानची विरुद्ध झालेले युद्ध हे वेगळ्या स्थिती परिस्थितीमध्ये होते. त्यावेळी बांगलादेशची निर्मिती झाली, देश एकजूट झाला होता, कारण त्यावेळच्या प्राप्त परिस्थितीमध्ये जो निर्णय इंदिराजींनी घेतला त्याची तुलना आजच्या निर्णयाशी होऊ शकत नाही. तिथं निरपराध लोकांची हत्या केल्यानंतर देशामध्ये घुसून, पाकिस्तानमध्ये पहिल्यांदा घुसून आपण त्या अतिरेकीची तळ उद्ध्वस्त केलीच, परंतु पाकिस्तान हवाई दलाचे सुद्धा अनेक जे त्यांचे एअरबेस होते ते उद्ध्वस्त केले आहेत. भारताची जी युद्धाची क्षमता जी आहे, आमची युद्धाची सिद्धता आहे, ती जगाला दाखवून देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. मला दो दोन्ही ची स्थिती अतिशय भिन्न होती, त्याची तुलना करणं योग्य नाही है.
सीमा पर लड़ाई करते हैं सैनिक, मगर जो अपने देश में पाकिस्तान के प्रति जो प्रेम जताते हैं, ऐसे कुछ लोग हैं, तो उनके ऊपर क्या करना चाहिए?
पाकिस्तान के प्रति जिनका प्रेम है उनको एक तो पाकिस्तान में भेजना चाहिए, उनका दिमागी इलाज करने की जरूरत है, या देश को अस्थिर करने वाली जो आतंकवादी शक्ति है उनके पास उनको सौंप देना चाहिए.
सीमा कुरैशी जो है सैन्य अधिकारी, उनके ऊपर विवादित बयान दिया गया है, बीजेपी के मंत्री ने किया है, तो क्या लगता है?
नहीं, उसका तो दखल माननीय न्याय न्यायालय ने ली है कि तदे उनका विधान का कोई समर्थन नहीं करेगा. मैं ये मेरा ये आह्वान रहेगा कि हमारे कुछ लोगों ने, नेताओं ने भी एक आचार संहिता बरकरार रखने की आवश्यकता है. हमारे सैनिक जो अपनी प्राण की बाजी लगा के देश की सीमा का रक्षण करते हैं, उनके प्रति ऐसे बयान करने उचित नहीं है.